परिस्थिती कशीही असो त्यावर संघर्ष करत मात केली तर यश हे नक्कीच मिळतं. त्यासाठी हवे ते काम करण्याची जिद्द आणि शिकण्याची चिकाटी याचंच उत्तम उदाहरण म्हणजे श्रुती. वयाच्या 19व्या वर्षी शिक्षण घेत महिला फोटोग्राफर म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली. आज त्रिवेणी फोटोग्राफीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे काम देखील करतात. परंतु या क्षेत्रात एक महिला फोटोग्राफर म्हणून कशा प्रकारे काम करत आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
जेव्हा मी नवीन फोटोग्राफी चालू केली होती तेव्हा प्रत्येक लोक माझ्यावरती मला विचारत होते, फोटोग्राफी येते का, ॲज अ मुलगी म्हणून तू फोटोग्राफी करू शकते की नाही. प्रत्येक जण मला बोलायची की काही काही जण मला बोलायची की फोटोग्राफी येत नसेल किंवा ॲज फक्त येऊन थांबलेली फोटोशूटला. आणि काही काही जण कौतुक पण करायचे माझं, अरे महिला फोटोग्राफर खूप छान वाटतात बघून. आणि नवीन नवीन खूप असे प्रॉब्लेम आले मला. बॉर्डरला जायची तेव्हा मुलं काही काही वाईट नजरेने बघायची, विनाकारण धक्का देऊन जायचे. गेली 9 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये काम करते. जेव्हा फोटोग्राफीला चालू केलं होतं तेव्हा माझा उद्देश नव्हता मला ॲज अ फोटोग्राफर म्हणून काम करायचं, पण खूप जणांनी कौतुक केलं माझा फोटो छान काढते. मग तेव्हा विचार केला की आपण पण या फील्डमध्ये जाऊया. आता आसपास मला 9-10 वर्ष आता होईल मला या फील्डमध्ये काम करताना. नवीन नवीन जेव्हा फोटोग्राफी चालू केली मी तेव्हा खूप प्रॉब्लेम आले. घरचे अलाउड करत नव्हते, लेट नाईट वर्क होतं, घरी उशिरा उशिरा जायचं, मॉर्निंगला लवकर यायचं, ते प्रॉब्लेम होतेच मला. मग आणि जेव्हा मी कामाला जायची तेव्हा जेव्हा मुलं ते पण मला बोलायचे, फोटोग्राफी येते का तुला, का फक्त येऊन कॅमेरा पकडते तू. आणि जे वयस्कर होती ते माझे कौतुक करायचे, अरे पहिली महिला फोटोग्राफर पाहिली, लहान मुलगी आहे. नाही तू लहान, तेव्हा माझं वय एक 19-20 19च होतं. आणि तेव्हा आजी आजोबा काका काकू ते येऊन कमेंट्स करायचे, मी छान फोटोग्राफी करते, छान वाटलं तुझ्याकडे बघून, तू आज फोटोग्राफर आहे, आम्ही पहिल्यांदा अशी मुलगी पाहिली की ती फोटोग्राफी करते. तेव्हा नवीन त्यासाठी माझा कॉन्फिडन्स वाढत गेला अजून परिस्थिती. फोटोग्राफी असा एक काम आहे की त्यामध्ये मी माझं एज्युकेशन पण कंप्लीट केलं, प्लस फोटोग्राफी पण कंप्लीट केली. आणि आता पुण्यामध्ये एक 50-60 महिला आहेत, त्यांचा ग्रुप चालू केलेला आहे. त्या ग्रुपमध्ये video editing, photo editing, cinematic, candid असे भरपूर महिला आहे, आम्ही एकत्र काम करतो. घरी लेट यायचं वगैरे खूप प्रॉब्लेम होती. घरी पण आता मी उशिरा जायची तर घरचे आजूबाजूचे बोलायची की एवढं लेट का जाते, की कुठे जाते, काय करते. पण जेव्हा मी आता काम करते, आता माझ्या फॅमिलीला, पूर्ण माझ्या सोसायटीला माहीत पडले की मी फोटोग्राफर आहे. ते लोक आज माझे कौतुक करतात की ॲज अ फोटो मुलगी आणि ती फोटोग्राफर आहे. घरातल्या माहेरी माझी मम्मी होती, बहीण होती, यांचा सपोर्ट होता. आता सासरी माझा नवरा, आम्ही दोघं जण मिस्टर माझे, आम्ही दोघं जण फोटोग्राफर आहोत. त्यासाठी सासू सासरे त्यांचा पण सपोर्ट.
काहीतरी नवीन आहे, काहीतरी युनिक आहे. अजून आत्ता तुम्ही पाहिलं असेल भरपूर महिला फोटोग्राफी फील्डमध्ये येतात ते. आधी असं होतं की फक्त फोटोग्राफर म्हणजे फक्त एक जेंट्स असायचा. आता तसं नाही, आता खूप जण लेडीज खूप जण आहे की ते ह्या फील्डमध्ये जॉईंट होतात ते.
श्रुती या मूळच्या पुण्यातील आहेत. एका सामान्य कुटुंबातील असून त्यांच्या वडिलाच्या निधनानंतर आईने मोठ्या कष्टानं वाढवलं. घरची परिस्थिती हालाकीची, त्यामुळे आईला त्रास न देता आपण काहीतरी केलं पाहिजे असं मनाशी बाळगलं आणि यानंतर फोटोग्राफीच्या करिअरला सुरुवात केली. तर आज एक यशस्वी महिला म्हणून या क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. प्राची केदारी, local18, Pune.